क्रेडाई बी एन एम प्रॉपर्टी एक्सपोमध्ये एम के एन ग्रुपचा जोरदार सहभाग पाहायला मिळाला. आकर्षक आणि प्रभावी प्रेझेंटेशनमुळे ग्राहकांचे विशेष लक्ष वेधून घेतले. यावेळी कंपनीचे संचालक म्हणाले, आम्ही ग्राहकांना परवडणाऱ्या दरात उत्कृष्ट दर्जाची घरे देत आहोत. घर खरेदीसाठी हीच योग्य वेळ आहे. अजूनही उशीर झालेला नाही. काही विमानं उडाली असली तरी अजून अनेक संधी तुमच्या बाकी आहेत. तुमच्या स्वप्नातलं घर घ्या, उत्तम लोकेशन, उत्कृष्ट कनेक्टिव्हिटी आणि वर्ल्ड फेमस सिटी नवी मुंबईमध्ये.
मागच्या प्रॉपर्टी एक्सपोमध्ये आम्ही दोन प्रोजेक्ट डिस्प्ले केले होते. Currently in this property expo आम्ही अजून दोन नवीन प्रोजेक्ट लॉन्च केले. जे आमचं एक्झिस्टिंग प्रोजेक्ट होतं, त्याच्यामध्ये एक्सटेन्शन त्याचा फेज टू म्हणून लॉन्च केलंय. तर एक प्रोजेक्ट आहे न्यू पनवेलमध्ये इन आदई आणि सेकंड प्रोजेक्ट आहे रीस पनवेलमध्ये नियर ओल्ड बॉम्बे पुणा हायवे. सध्या एन्क्वायरी प्रीमियम लिव्हिंगसाठी येत आहे. प्रत्येक कस्टमरला प्रत्येक बिल्डिंगमध्ये सगळे अम्युनिटीज पाहिजे. They want a good standard of living. आधी अफोर्डेबलमध्ये खूप जास्त ट्रॅक्शन होतं. आता लोकांना प्रीमियम लिव्हिंग पाहिजे, प्रीमियम घरं पाहिजे आणि विथ ऑल गुड अम्युनिटीज. तर आमचे दोन्ही प्रोजेक्टमध्ये, दोन्ही ऑनगोईंग प्रोजेक्ट आणि दोन्ही अपकमिंग न्यू लॉन्च जे आपण या एक्झिबिशनमध्ये केलंय, दोन्हीमध्ये आम्ही सगळं एम्युनिटीज दिलंय, विथ ऑल एम्युनिटीज. अँड मी तुमच्या माध्यमाने हे सांगतो, आमचे दोन्ही प्रोजेक्टमध्ये कुठलाही प्रोजेक्ट आपण करतो, त्याच्यामध्ये सगळं अ, अ, जे प्रॉडक्ट्स आपण यूज करतो, टोटली ब्रँडेड प्रॉडक्ट्स यूज करतो. आमच्याकडे प्रॉपर्टीज आहे starting from thirty lakhs all the way up to one C R. जर तुमचा जे काही रिक्वायरमेंट असेल इन टर्म्स ऑफ प्राइस किंवा इन टर्म्स ऑफ कॉन्फिगरेशन, म्हणजे one B H K, two B H K, three B H K किंवा इन टर्म्स ऑफ तुमचा डिलिव्हरी कधी भेटणार आहे, म्हणजे ready possession, nearing possession, under construction, new launch, प्रत्येक प्रकारचं आमच्याकडे आहे. एक्झिबिशन संपल्यानंतर त्याचा लाभ नाही भेटणार. ते एक स्पॉट बुकिंगचा ऑफर फक्त This particular four डेजसाठीच आहे, six seven and eight nine. आणि याचा ऑफर असा आहे की तुम्ही जर काय बुक केलं इन these four days, तुम्हाला अप टू एट लॅक्सचा इन्स्टंट स्पॉट बुकिंग डिस्काउंट भेटेल. सी, योग्य संधी तर मी माझा व्हॉट्सअपवर पण स्टेटस आहे, the only bad time to buy a property was later. तर हे संधी ऑलरेडी आपल्याकडे बरेचसे वेळी आली होती मागच्या वर्षामध्ये पण. अभी भी फर्स्ट फ्लाइट तो निकल गया है, लेकिन अभी और भी बहुत फ्लाइट्स आ रही है, तो आप वो मिस मत करिए. आपको Panvel is the next big destination. Panvel आता आपलं वर्ल्ड मॅपमध्ये आलंय. आपलं नवी मुंबई international airport, Atal Setu connectivity, Kalamboli junction, Virar Alibag multimodal corridor, बरेचसे इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट्स आहे जे पनवेलला ॲज अ होल पूर्ण सेक्टरला डेव्हलप होणार, म्हणजे पूर्ण सेक्टर डेव्हलप होणार आणि इथे ग्रोथ जे भेटणार आहे तुम्हाला, that is exponential. म्हणजे लोकांनी कधी विचार पण नाही केला असेल की पनवेलमध्ये असं ग्रोथ आणि असं डेव्हलपमेंट बघायला भेटेल. तर that is a kind of potential this city has right now. तर मी लोकांना हीच विनंती करतो की तुम्हाला, तुम्ही एक्झिबिशनमध्ये आले, तुम्हाला घर घ्यायचं आहे, म्हणजे घर घ्यायचं आहे तेव्हा तरी यायचं असं काही नाही. तुम्ही या, बघा काय ऑप्शन आहेत मार्केटमध्ये. तुम्हाला within one roof more than fifty developers जर तुम्हाला भेटायला भेटणार, त्यांचे प्रोजेक्ट बघायला भेटणार. More than three hundred project डिस्प्लेवर आहे अक्रॉस नवी मुंबई, रायगड अँड पनवेल. म्हणजे तुम्ही बघित तुम्ही सुद्धा बघितलं असेल, right from Karjat, Khopoli all the way up to Vashi, Chembur, Tilaknagar, सगळे प्रोजेक्ट्स आहेत तिथे. तर this is the right time to buy and तुम्ही जेवढं लेट परचेस करणार तेवढं तुम्हाला जास्त प्राइस पे करावं लागेल. एमकेएन ग्रुपचा एक ट्रॅक ट्रॅक रेकॉर्ड आहे. ट्वेंटी सेव्हन इयर्स पासून आपण या इंडस्ट्रीमध्ये आहोत आणि एक लेगेसी आपण अ, ठेवली आहे आणि लेगेसीचा पूर्ण पूर्ण जे क्रेडिट आहे ते आमच्या कस्टमरला जातं, कारण त्यांचं सपोर्ट आणि त्यांचा फेथ आमच्यावर आहे, त्यामुळे आम्ही आज इथे उभा आहोत आणि आमचा कस्टमर आमच्यावर एक बिलीव्ह करून आमच्याकडे प्रॉपर्टी घेतो. त्यामुळे मी अजून तुमच्या माध्यमाने सगळ्यांना हेच विनंती करतो, तुम्ही या आपल्या स्टॉलवर. आमची क्वालिफाईड टीम आहे. म- ते तुम्हाला तुमची जे काही रिक्वायरमेंट असेल, अंडर कन्स्ट्रक्शन, रेडी पोझेशन, तुमचा कॉन्फिगरेशन वाईज जे काही रिक्वायरमेंट असेल, सगळं काही फुलफिल होईल. मॅडम, दिस इयर रेस्पॉन्स जे भेटलं एक्झिबिशनला with respect to airport, with respect to infrastructure development, इथे जे ये अ, चाललंय लास्ट टू थ्री इयर्स पासून, रेस्पॉन्स ट्रेमेंडस आहे. तुम्ही सुद्धा बघितलं असेल, कंटिन्युअसली सगळ्यांचे स्टॉल्स फुल आहेत. क्राऊडचं जे मुवमेंट आहे ते सकाळपासून खूप जास्त आहे आणि क्रेडाई बी एन एम रायगड असोसिएशननी सुद्धा खूप एफर्ट्स घेतले हा एक्झिबिशन सक्सेसफुल करायला आणि it is been a big hit.
Aajchi Udyog Nagri News ला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.